समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
मनुष्यानं नेहमी बचत आणि खर्चाबाबत जागृत असणं गरजेचं आहे, असं मत हरिभक्त पारायण विजय शिंदे लोणीकर यांनी व्यक्त केलं आहे. खटाव तालुक्यातील वडूज येथील जिल्हा बँकेचे निवृत्त विकास अधिकारी जगन्नाथ रामचंद्र वावरे यांच्या स्मरणार्थ आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. वेदमंगल कार्यालयात झालेल्या या कार्यक्रमास जिल्हा नियोजन समिती सदस्य प्राध्यापक बंडा गोडसे, बाजार समितीचे माजी सभापती विजयराव काळे, किसान संघाचे महामंत्री विनायक ठिगळे, तहसीलदार doctor Amar Yadav, doctor Mahesh Mane, Vasantrao Barge, Suresh Shah, M S Godse, Balasaheb Kale, Dhanaji Kale, Narayan Kale, Ashok Borate, Kisanrao Tupe यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी हरिभक्त पारायण शिंदे म्हणाले, दैनंदिन जीवनात शक्य तेथे काटकसर करून बचत केली तर ती अडचणीच्या वेळी उपयोगी पडते. लोकांनी मुलांच्या भवितव्यासाठी आवश्यक खर्च करावा, मात्र समारंभात केवळ डामडौलासाठी खर्च करून दिखावा करण्याऐवजी अन्नदानाला महत्त्व द्यावं. वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं भजन कीर्तनाचे आयोजन करावे. त्या माध्यमातून मनशांती आणि प्रबोधन या दोन्ही गोष्टी साधल्या जातात. प्राध्यापक बंडा गोडसे यांनी दिवंगत वावरे साहेबांनी जिल्हा बँकेसाठी दिलेलं योगदान आणि भागाच्या भल्यासाठी केलेल्या उल्लेखनीय कामाचा उहापोह केला. यावेळी श्री ठिगळे, धनंजय क्षीरसागर यांचीही मनोगते झाली. संजय खिल्लारे, सुशांत महाराज यांनी गायन साथ तर गणेश महाराज, इंदरजीत महाराज यांनी मृदुंग वादनाची साथ केली. शेखर वावरे यांनी स्वागत केले. नितीन पाटील यांनी आभार मानले. कार्यक्रमास राजेंद्र वावरे, वैशाली पाटील, शैलजा कचरे, जगन्नाथ कोळपे, सयाजी जगताप, पुष्पा वावरे, संतोष कचरे, काजल वावरे, श्री गोफणे, श्री माने पाटील आदी तसेच वडूज गणेशवाडी परिसरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संस्कार सोहळा आहेत लग्नातलं सुद्धा किती खर्च करावा, अन्नदानासाठी खर्च होऊ द्या, ठीक आहे. पुन्हा सांगतो, जरा बचतीकडे लक्ष दिला पाहिजे. वावरे कुटुंबांच्याकडून हे आदर्श घेण्यासारखं आहे की बाबांनी आयुष्यभर बचत, झाडी लावणं, स्वच्छता करणं, टापटीपणा आणि स्वतःबद्दल स्वाभिमान बाळगणं हे त्यांच्याकडून शिकण्यासारखा गुण आहे. आमचे आदरणीय माझे परममित्र नितीनजी पाटील, मी यांना विशेष धन्यवाद देणार आहे. आणि एकदा एक पाच मिनटं यांना एक कृतज्ञता म्हणून पुनश्च एकदा मी बाप सांगतोय, ऐका बरं, संपली वेळ. कसं आहे, कधीतरी बाप बघत जा बरं, मुलाच्या हितासाठी आयुष्यभर तीळ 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 तुटतो, त्याला बाप म्हणावा बरं. बाप बाप बघायचा असेल ना तर कधीतरी रात्रीच्या दीड वाजता अंगावर कांबरून काढून बघत जा, त्याच्या अंगावर तुम्हाला फाटकं बनेल पाहायला मिळेल हो. पण तोच बाप आपल्या मुलांच्या अंगात कधी फाटके कपडे बघत नाही हो. असं बाप असेल ना तर त्या घराकडे वाकडी नजर करून बघण्याची हिंमत कुणाची नसती, त्याला बाप म्हणावं. असं का ना, आपल्या जीवनामध्ये मोठा प्रसंग आला तर बापच राहतो. हा, बापाला भावनिक बनायची परवानगी नाही. असं आहे, मुलीचं लग्न असेल सगळी रडते, पण बापाला रडण्याची परवानगी नाही आयुष्यभर. त्याच्यावर किती छोटे मोठे प्रसंग येऊ द्या, पण बाप बघायचा असेल ना कधीतरी बंद खोलीत बघत जावं. तो बाप ढसा ढसा रडताना सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल हो, त्याला बाप म्हणावं. बाप आपल्या मुलांना वाईट गोष्टी कधीही शिकवत नाही. तुमच्या पुढं बाप पहिल्यापासून रेखटलाय, तो अगदी रागीट दम देणारा. आईने सुद्धा म्हणावं, ए बाबांना सांगेन बरं का, नीट राहा. मुलांच्या डोक्यात असं बिंबलेलं असतं, बाप आपला यमच आहे, रागीटच आहे. पण ऐका ना, त्या बापा इतका मऊ या जगात कोण नाही हो, कुणी नाही. जो बाप आपल्याला शिस्तीसाठी मारतो ना, तोच बाप दहावीत तुमचा पहिला नंबर आला तर गावभर पेढं वाटणारा तोच बाप असतो बरं, तोच बाप असतो. ऐका ना, मी नेहमी सांगतो, आज गोकुळ अष्टमी आहे, भगवान कृष्ण परमात्म्याचा जन्म. मी आता संध्याकाळी कीर्तनच सांगणार आहे. भगवान कृष्ण परमात्म्याचा जन्म कारागृहात झाला. आपल्या बाळाला दुष्ट दुराचारी कंस मारेल म्हणून बाळाला टोपलीत घेऊन सुरक्षित स्थळी नेणारा वसुदेव कधीतरी ऐकला पाहिजे, बाप ऐकला पाहिजे. ऐकाय नाका तोंडात पाणी गेलं तरी गोकुळात नेणारा तो बाप आहे. प्रभू रामचंद्र वनवासाला जाताना त्या मुलाचं नाव घेऊन प्राण सोडणारा दशरथ कधीतरी ऐकला पाहिजे. राम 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 म्हणून हाक मारून प्राण राम राम म्हणता जावं माझा प्राण. बाप कधीतरी ऐकला पाहिजे हो, कधीतरी बापाजवळ बसत जा बरं दोन मिनिटं. ज्यांचा ज्यांचा बाप आहे ना, बाबा औषध गोळ्या तुमच्या आहेत ना, संपल्या तर मला सांगा बरं. पुन्हा पडद्याआड गेलेली माणसं नाहीत बघायला मिळत हो, नाही. हां, इथं आमचे आदरणीय डॉक्टर साहेब बसलेले आहेत. माने डॉक्टरांना मी भेटाय गेलो, मला अर्धा तास स्वतःचा बाप सांगत होते, अर्धा तास. डॉक्टर म्हणलं काय विशेष आहे हो, मुलांच्या मुखातून असा बाप ऐकल्यानंतर छाती भरून येते हो. असं आहे, कधीतरी बाप ऐकत चला. असो, वेळ संपलेली आहे. मी जाता जाता एवढंच सांगेल, जोपर्यंत आपले आई बाप आहेत तोपर्यंत तुम्ही विसरू नका. तुळशीची माळ गळ्यात नाही घातली तरी चालेल, पंढरपूरला नाही गेला तरी चालेल, पण जोपर्यंत आपले आई वडील आहेत ना तोपर्यंत आई वडिलांचं दर्शन घेत चला. एवढा संदेश देतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज.
बोललेत. जाता जाता एवढंच सांगेन की ते साहेबांनी दीर्घकाळ बँकेत नोकरी केली, पण साहेबांचं राहणीमान अत्यंत साधं होतं. मला वाटते बहुतांशी वेळेत ते पॅन्टपेक्षा लेंगा अधिक काळ वापरायचे आणि साधी राहणी पण उच्च विचारसरणी असे वावरे साहेब होते. चांगल्या पद्धत ते मूळचे गणेशवाडीचे, पण योगायोगानं वाकेश्वर रस्त्याला ते राहायला आले. त्यांनी आपली तिन्ही मुलं वैशालीता यांना बी कॉम उच्च शिक्षित केलं. त्याचबरोबर शैलजा याही B S C B Ed आहेत. चंद्रशेखर इंजिनियर असून एका कंपनीचे उपव्यवस्थापक म्हणून काम करतात. त्याचबरोबर त्यांचे जावई तोलामोलाचे आहेत. आपण ज्यांच्याबद्दल भरभरून बोलला ते आमचे मित्र नितीन पाटील, त्याचबरोबर कचरे सर आणि सर्वच वावरे मंडळी आणि हितचिंतक हा वावरे साहेबांचा जो समाजकारणाचा वसा चालला आहे तो पुढे नेतील एवढी अपेक्षा करूया. आणि वावरे साहेबांना आमचा येरळा परिवार, खटाव तालुका पत्रकार संघ आणि खटाव तालुका सोशल फाउंडेशनच्या वतीनं विनम्र अशी आदरांजली वाहून माझी.
मी आपलं जास्त वेळ घेणार नाही. पहिल्यांदाच वावरे साहेब, जगन्नाथ वावरे साहेबांच्याबद्दल आवर्जून बोलू इच्छितो की ते माझे थोरले बंधू बबनअप्पांचे जिव्हाळ्याचे मित्र आणि मग त्यांचे मी त्यांना एक थोरले भाऊ म्हणूनच पहिल्यापासून तितकाच त्यांना मान देत राहिलेलो आहे. एक अतिशय सज्जन, अतिशय सालस, अतिशय अंतर्बाह्य मनानं निर्मळ असं व्यक्तिमत्व आणि सातत्यानं बँकेत नोकरी असताना सुद्धा त्यांनी सातत्यानं समाजातल्या प्रत्येक घटकाला बँकेच्या माध्यमातून एक वेगळा उंची देण्याचं काम केलं, त्यांची कुटुंब सावरण्याचं काम केलं, त्यांना बँकेच्या वेगवेगळ्या योजना कुटुंबापर्यंत पोचून ते कुटुंब उभं करण्याचं मनापासून त्यांनी सामाजिक काम केलं. कमी जरी बो मितभाषी जरी असले तरी मनानं खूप लोकांच्या मध्ये ते मिसळले, खूप माणसं त्यांनी जोडली. का मग काल मला त्यांच्या चिरंजीवाचा फोन आला, शेखरचा असा असा आहे, कविता ऐकली, आई ऐकली, पण बाप कोणी ऐकला नाही. बापाबद्दलचं जे एक समाजामध्ये एक एक वेगळं आहे, म्हणजे काय एखाद्या माणसाला काय वाटतं तर अगं आई गं म्हणतो, पण मोठं काय दिसलं एखादं संकट, अरे बाप रे म्हणतो. पण.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कदम, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.